अरे यांच्या डोळ्या देखत इथले वीटभट्टीचे धंदे बंद झाले, दगडाच्या आमच्या खाणी बंद झाल्या, रेती व्यवसाय बंद झाले. यांच्यासमोरच हेच नेते होते. 10 वर्षे काय काय केलं, काय शेण खाल्लं का 10 वर्ष? तुम्ही सांगा ना मला. 35,000 करोडच्या बाता मारतात. जे मी रस्ते सांगितले आज, कामन रोडला किती लोकांचे जीव गेले हो? वाडा मनोर रोडला किती लोकांचे जीव गेले हो? मुरबाड रेल्वे फक्त 1300 करोडसाठी थांबले ना. या महाभागाला माहीत पण नाही की 2 ऑगस्ट 2023मध्ये राज्य सरकार आणि यांनी रेल्वे मंत्रालयाने ते रिपोर्ट पाठवला होता का फक्त 1300 करोड आणखी लँड ॲक्वायरसाठी पाहिजे. ह्याला माहिती नाही. हे झोपी गेलेलं बाळ आहे. आता उठलं आहे, आता लोकांनी जागा दाखवली, आता उठलं आहे आणि फिरतो इकडे तिकडे. अरे 10 वर्ष तुला थांबवलं होतं कोणी?
मंजूर झाले.
नाही नाही, खड्डे बुजवण्यासाठी नव्हे, ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलं होतं इगल, तुम्हाला माहिती आहे, त्याला पेमेंटच नव्हता मिळत. अगोदर देखील महाराजांच्या मंदिराच्या उद्घाटनावेळेस मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना बोललो, तेव्हा त्यांनी 36 करोडचं केलं होतं. पुन्हा बोलल्यानंतर मी सतत त्या गोष्टीचा मी पाठपुरावा करत आहे. जर कुठं कपिल पाटील करत असेल त्यांनी सांगावं. आणि पहिली गोष्ट, अरे तुम्ही आता नाही आहेत हे विसरा. तुम्ही खासदार नाही आहेत. काय रुबाब करता? जेव्हा होते तेव्हा असा रुबाब केला असता, अशी कामं करून घेतली असती, आम्हालाही अभिमान वाटला असता, मलाही अभिमान वाटला असता ना. अरे मला काय, आमचे काय एकदम काय वैयक्तिक विषय आहे का असा? पण बघा, मी तुम्हाला हे सांगतो, मंगळवारची गोष्ट. जेव्हा मी मंगळवारी तिथे गेलो ना, मंगळवारी मी गेल्या गेल्या शिवेंद्रराजे भोसले साहेबांनी सांगितलं आहे, मामा तुझ्या विनंतीनुसार ते 135 पॉईंट काहीतरी करोड आहेत, ते आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिले मामा. मंगळवारची गोष्ट आहे. स्वतः शिवेंद्रराजे भोसले साहेब बोलले, त्यांच्या कार्यालयात मला बोलले का मामा तुम्ही ते पाठपुरावा केला ना. बोललो, CM साहेबांनी मला सांगितलं की त्याला देऊन टाक. कारण कंटिन्यू तुम्हाला सांगतो, मी 3-3 वेळा स्वतः यांना भेटलो होतो, मुख्यमंत्री महोदयांना 2 वेळा भेटलो होतो याच विषयावर. हे सगळे गेल्यावरच आठवलं का हो? मग 10 वर्ष का लोकांच्या मरणाची वाट बघत होते तुम्ही? 10 वर्ष तुम्हीही खासदार होते ना, वाड्याला जायचं ना, काय त्रास होत नव्हता का? हा, तेव्हा का पाठपुरावा नाही केला? आज मी खासदार झाल्यानंतर माझ्या पाठपुराव्यानंतर काम झालेलं आहे. कपिल पाटीलला सवय आहे हो, त्याला आम्ही नारियल बाबा बोलायचो. हा, जिथं वाटलं तिथं नारळ फोडायचं. हे पाईपलाईनच्या रस्त्याचं माहीत आहे ना, नंगा केला होता मी त्याला. लगेच गेला, नारळ फोडला. मी तिथं जाऊन दुसऱ्या दिवशी गोमूत्र शिंपडल्याने चॅलेंज केला की हे माझे पत्र आहेत, हा माझा पाठपुरावा आहे, कपिल पाटीलनी केला असेल तर मला दाखवून द्यावा. उत्तर तरी देऊ शकला का उत्तर तरी कपिल पाटील? नाही, काय बोलतात ते नंगी लोक आहेत तो. आणि मला त्याचं नाव पण घ्यायची इच्छा नव्हती, पण हे सगळं चाललंय ना, हे जे श्रेय लाटायचं. अरे नशीब समज, तेव्हा तो आंदोलन झाला आणि तू केंद्रीय मंत्री झाला.
नाही तर तुझी परिस्थिती लोकांना माहीत होती. 2019लाच लोकांनी ठरवलं होतं, पण तेव्हा नाही मला तिकीट मिळालं. 2024ला मिळाल्यानंतर तुमची तुम्हाला जागा दाखवून दिली ना, दाखवली ना अवकात तुमची तुम्हाला लोकांनी. आता घाबरा ना, आता कशाला लोकांच्याच बडबडायला चाललात?
Speed News Bharat.